स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं महिलेच्या गळ्यातलं 70,000 रुपये किमतीचं एक तोळ्याचं मंगळसूत्र चोरट्यानं हिसडा मारून लंपास केलं. ही घटना सोलगेमाळा परिसरात घडली. याबाबतची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी वृषाली शशिकांत जाधव यांनी फिर्याद दिली आहे. इचलकरंजी इथं सोलगेमाळा परिसरात एकता कॉलनीत वृषाली शशिकांत जाधव या दुचाकी मोपेडवरून मुलीला क्लासला सोडून घरी परतत होत्या. स्वयंभू शिवमंदिराजवळ त्या आल्या असता मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या गाडीच्या आडवी गाडी मारत पत्ता विचारला. त्याचवेळी त्यांनी वृषाली यांच्या गळ्यातील 10 ग्रॅमचं मंगळसूत्र हिसडा मारून चोरून नेलं. यावेळी मंगळसूत्रातला अर्धा भाग चोरट्यांच्या हाती लागला नाही. जाधव यांनी आरडाओरडा करताच मोपेड मोटरसायकलवरील दोघे नारायणमळा परिसराकडे पसार झाले. चोरीबाबतची फिर्याद जाधव यांनी गावभाग पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि चोरट्यांचा शोध घेण्याचं काम सुरू केलंय.